मतदारांनो वोटर्स डॉट आय डॉट ओ व्ही डॉट इन या संकेतस्थळावरून मतदार यादीत आपलं दिव्यांगत्व चिन्हांकित करून घेण्यासाठी संकेतस्थळावर लॉग इन करून मुख्य पानावरचा अर्ज क्रमांक आठ हा पर्याय निवडा त्यानंतर हा अर्ज स्वतःसाठी की इतर दुसऱ्या मतदारासाठी भरत असल्याबद्दलची माहिती द्या तुम्ही इतर दुसऱ्या मतदारासाठी हा अर्ज भरत असाल तर त्यांचा मतदार ओळखपत्र क्रमांक द्यावा लागेल अर्ज स्वतःसाठी भरत असाल तर आपल्या खात्यासोबत जोडलेला आपला स्वतःचा मतदार ओळखपत्र क्रमांक आपण भरलेला मग सबमिट या बटनावर क्लिक करून नव्या पानावरचे आपल्या मतदार तपशील तपासून ओके हे बटन दाबून आलेल्या रिक्वेस्ट फॉर मार्किंग पर्सन विथ डिसॅबिलिटी हा पर्याय चिन्हांकित करून ओके हे बटन दाबा मग समोर आलेल्या अर्जाच्या पानावर आपल्या सोयीची भाषा निवडा आपण स्वतःचा अर्ज भरत असाल तर पुढच्या टप्प्यात राज्य जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघ तसंच नाव आणि आडनाव हे तपशील आपोआप भरलेले दिसतील ते तपासून घ्या त्यानंतर आधार क्रमांक आणि संपर्काविषयीचे तपशील भरून पुढील हे बटन दाबा नव्या टप्प्यावर आपल्या दिव्यांगत्वाच्या स्वरूपाचा पर्याय निवडल्यावर दिव्यांग प्रमाण नमूद करा आणि त्याचा पुरावा जोडा आता घोषणापत्राच्या टप्प्यात ठिकाण लिहा पुढच्या टप्प्यात दिलेला कॅपच्या भरून पूर्वावलोकन या बटनावर क्लिक करा आणि समोर आलेलं अर्जाचं प्रारूप तपासून सादर म्हणजेच सबमिट आणि नंतर एस हे बटन दाबून अर्ज दाखल करा आणि त्याच्या संदर्भ क्रमांकाची नोंद करा धन्यवाद मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित